श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, तुम्ही तुमचा मोलाचा वेळ नेहमी किती नको तो विचार करण्यात वाया घालवत असता. तुम्ही जो विचार करत आहात त्या घटना या घडलेल्या देखील नाहीत. ते सर्व उगाचच तुमच्या मनाचे खेळ आहेत, हे लक्षात ठेवा. तुमचा आमच्यावर, आमच्या योजनांवर पूर्ण विश्वास आहे. मग असे या मोहमायेच्या आहारी कशाला तुम्ही जाता? या मायेच्या जाळ्यात तुम्ही का अडकता? तुमच्या एका विचारापासून अनेक विचारांची साखळी ही बनत जाते आणि त्या विचारांच्या साखळीसोबत तुम्हीही वाहवत जाता आणि त्या नकारात्मक विचारांच्या दलदलीत तुम्ही इतके अडकता की तुम्हाला त्या विचारांच्या दलदलीतून बाहेर पडावेसेच वाटत नाही. ते तुमचे नकारात्मक विचार तुम्हाला त्रास देत असतात तरी देखील त्या विचारांच्या गर्दीत राहणे, आणखीन जास्त विचार करत राहणे, नको त्या कल्पना रंगवत राहणे, स्वतःला त्रास करून घेत राहणे तुम्हाला जसे की आवडूच लागते. तुम्ही त्यातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्नच करत नाही. तुमची सकारात्मक शक्ती तुम्हाला त्या दलदलीतून बाहेर काढण्यासाठी मध्ये मध्ये तुम्हाला वास्तवाची जाणीव करून देखील देत असते, पण तुम्ही त्या वास्तवाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून तुमच्या नकारात्मक कल्पनांमध्येच रमण्यातच तुम्हाला आवडू लागते.
पण बाळांनो, असे करणे हे खूप चुकीचे आहे. तुम्ही ज्या वेळेस असे करत असता तेव्हा तुमची नकारात्मक शक्ती तुम्ही वाढवत असता, हे लक्षात ठेवा. जितकी जास्त तुमची नकारात्मक शक्ती तुम्ही वाढवता तेवढी तुमच्या सकारात्मक शक्तीची हार होत असते. तुमची ही नकारात्मक शक्ती ज्यावेळेस वाढते तेव्हा तुमच्या डोळ्यांसमोर सगळीकडे फक्त अंधारच दिसू लागतो. सर्व काही संपलेले आहे, आता काहीच चांगले होणार नाही, सर्व उद्ध्वस्त झालेले आहे असेच तुम्हाला नेहमी वाटू लागते. नेहमी हे जीवन संपवून टाकण्याच्या भावना, विचार तुमच्या मनात येऊ लागतात. त्यामुळे बाळांनो, ज्यावेळेस पहिला नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये येत असतो तेव्हाच त्या नकारात्मक विचाराला लगेचच तुमच्या मनातून, तुमच्या विचारातून बाजूला काढून फेका. म्हणजे तुम्ही त्या नकारात्मक विचारांच्या दलदलीमध्ये अडकणार नाही, हे लक्षात ठेवा. जितका जास्त तुम्ही नकारात्मक विचार करत राहाल तेवढी जास्त तुमचे मानसिक स्वास्थ्य आणि तुमचे शारीरिक स्वास्थ्य तुम्ही स्वतःच तुम्ही खराब करून घेत असता. नसलेले आजारही तुम्ही स्वतःच ओढावून घेत असता. नकारात्मकतेच्या दलदलीत अडकलेल्या व्यक्तीला बाहेर काढणे खूप कठीण असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे वेळीच तुमच्या विचारांना आवर घाला, नाहीतर तुमचे हे नकारात्मक वाईट विचार तुमच्यासाठी खूप मोठ्या अडचणी, खूप मोठे संकट हे निर्माण करेल. यासाठी वेळीच तुमचे नकारात्मक विचार करणे तुम्ही थांबवा. बाळा, मी तुझी आई आहे. तुला कोणतेही दुःख त्रास भोगावे लागू नयेत म्हणून हे सर्व आम्ही तुझ्या काळजीपोटीच तुला सांगत आहोत. त्यामुळे आमच्या या सांगण्याकडे तू कधीच दुर्लक्ष करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुम्ही सध्याच्या परिस्थितीचा विचार करून सर्व गोष्टी या ठरवत असता, पण आम्ही भविष्याचा विचार करून सर्व गोष्टींचे नियोजन हे आखत असतो.
सध्याला तुमच्या मनाविरुद्ध झाले तर तुम्ही लगेचच हार मानता. तुमच्या कामात तुम्हाला यश मिळत नाही हे पाहून तुम्हाला खूप दुःख होते, खूप त्रास होतो. मग मी काहीच करू शकत नाही, मी नेहमी अपयशीच राहणार असे स्वतःच स्वतः मानून तुम्ही हार मानता आणि प्रयत्न करणे लगेचच सोडून देता. बाळा, ज्यावेळेस तुला तुझ्या कामात सतत अपयश येत आहे तर त्यावेळेस तुम्ही समजून जावा की ही तुमच्या परीक्षेची वेळ चालू आहे आणि तुम्हाला ही परीक्षा पूर्ण मनापासून द्यायची आहे आणि या परीक्षेत तुम्हाला चांगल्या मार्काने पास देखील व्हायचे आहे. मग बघा, ज्या गोष्टीची तुम्ही कल्पना देखील केलेली नाही ते तुम्हाला मिळेल. बाळा, तुझी आम्ही सतत एवढी परीक्षा घेत असतो कारण आम्हाला तुला काहीतरी मोठे असे द्यायचे आहे, तुला खूप मोठे बनवायचे आहे. आणि हे जे तुला सतत अपयश येत आहे ते अपयश तुला मजबूत बनवत आहे, तुला त्या मोठ्या यशासाठी तयार करत आहे. तुमचे केलेले कोणतेही प्रयत्न हे कधीच वाया जात नसतात. ते कोठे ना कोठेतरी त्या गोष्टींचा, तुमच्या अनुभवांचा उपयोग हा होतच असतो. कोणतेही ज्ञान हे वाया जात नाही हे लक्षात ठेवा. आता तुझ्या सर्व परीक्षा या घेऊन संपलेल्या आहेत आणि तुम्ही देखील तुमच्या परीक्षेत चांगल्या मार्काने पास देखील झालेला आहात. न हारता, न माघार घेता पूर्ण विश्वासाने तुम्ही तुमच्या सर्व परीक्षा या दिलेल्या आहेत आणि त्या पास देखील तुम्ही झालेला आहात. बाळा, तुझे हे प्रामाणिक प्रयत्न पाहून, तुझी ही जिद्द, तुझी मेहनत पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. तुला आता ते सर्व मिळणार आहे ज्याची तुम्ही इतके दिवस झाले वाट पाहत होता. तुम्ही ज्या सुखाच्या, ज्या यशाच्या, ज्या चांगल्या जीवनाचे पात्र आहात ते चांगले, यशस्वी आणि आनंदमय जीवन तुम्हाला मिळत आहे. आमचे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत. त्यामुळे आता कोणतीच काळजी, चिंता तुम्ही करू नका. पण तुझे प्रयत्न करणे, तुझी मेहनत करणे तू अजिबातच थांबवू नकोस. सातत्याने प्रयत्न करत राहा. तुझ्या प्रगतीत आणखीन वाढ होत राहील.
भिऊ नकोस, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.